नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आपण काय मजेतच राहायचं. बालमित्रांनो, मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. बघा बालमित्रांनो, आपण जर उशिरा उठलो, आळस येईल आपल्या अंगात, आपलं पुढचं काम काहीही होणार नाही. शाळेला उशीर, सर्वांना उशीर, कामाला उशीर, परत आपल्याला राहणीमानालाही आपल्या व्यवस्थितपणा येणार नाही, सगळं उशिरा होईल. आळस हा माणसाचा शत्रूच आहे बरं का बालमित्रांनो. आणि हा उशीर होऊ नये म्हणून आपण लवकर उठलं पाहिजे. आणि आपण लवकर उठलो तरच आपण आनंदी जीवन जगू, सगळं काम वेळेवर होईल, सर्व व्यवस्थित होईल. असाच एक आपल्याला पाठ आहे, तो आज आपण पाठ पाहणार आहोत. चिंटू रुसला चिंटू हसला. तर चला तर मग बालमित्रांनो, पाहूया आपण. चिंटू दररोज सकाळी उशिरा उठायचा. आई त्याला उठवायला यायची, पण छे, चिंटू उठायचाच नाही. शाळेची वेळ व्हायची. आई म्हणायची, उठ चिंटू, चिंटू बेटा उठ, असा का वाकडा तिकडा झोपतोस, उठ ना रे.
हो आई, मी उठलोय. अरे बापरे, मला फारच उशीर झाला शाळेला, मला लवकर लवकर आवरावं लागेल.
उशिरा उठल्यामुळे कसा तरी तो बाथरूममध्ये जायचा आणि पटपट आवरायचा. उशीर झाल्याने तो तसाच कसाबसा शाळेला निघायचा. गणवेश घालून धावत पळत, विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे घालून तसाच तो शाळेत जायचा. आणि त्याला नेहमीप्रमाणे धावत पळत घाईघाईने सगळं उरकून शाळेत जायचा. शाळा तर भरलेली असायची. तो वर्गामध्ये गेला की बाई त्याला रागवायच्या पाहून मुले सर्व हसायची त्याला.
<laughs>
त्याला फार वाईट वाटायचे. तो रडत घरी यायचा. तोंड सारे फुगलेले असायचे. पण तो घरी आल्यानंतर आईही त्याला खूप रागवायची. चिंटू, तुझ्या उशिरा उठण्यामुळे सर्व असं होत आहे. बघ तुझे केस बघ, डोळे बघ, कपडे बघ, असा कसा रे तू राहतो, नेहमी रागवणं खातो, तुला कसं कळत नाही रे, जा आता खेळायला. चिंटू बागेत खेळायला जातो.
अरे मला पण घ्या ना खेळायला, मला का घेत नाहीये?
कोण घेणार आहे आता खेळायला? आमचा तर खेळ संपलेला आहे. छे छे, तू किती घाण राहतो रे चिंटू.
जा बाबा, मला खेळायला घेत नाही तुम्ही आणि माझ्या रस्ता. मी घरी चाललो, बाय.
त्याला सर्व बोलणे ऐकून वाईट वाटते आणि तो घराकडे निघून जातो.
सगळेजण माझ्याशी असं का वागतात? मी काय केलं?
तो सतत रडत असतो. मग त्याची ऋतुजा ताई येते.
चिंटू, चिंटू, अरे चिंटू, कुठे आहेस तू? अरे चिंटू, तुला रडायला काय झालं? एवढा का उदास बसलास आणि असं का रडतोस तू? सांग ना मला, तुला काय झालं? अरे सांग ना रे चिंटू.
अगं ताई, मी रुसू नको तर काय करू? मला सर्वजण चिडवतात आणि मला छी छी म्हणतात व त्यामुळे माझा अभ्यासही नीट होत नाहीये.
बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचात जाऊन हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोजचा अभ्यास दररोज करायचा.
चिंटूला ताईचे सर्व बोलणे पटते आणि चिंटू लगेच सकाळी लवकर उठतो, बाथरूममध्ये जातो, व्यवस्थित सर्व आवरतो आणि स्वच्छ होऊन आरशापुढे थांबतो.
अरे वा, मी किती चांगलं दिसत आहे. आता माझे सर्वजण कौतुक करतील.
आज चिंटू आनंदी आहे आणि फ्रेश होऊन छान शाळेत चाललेला आहे. शाळेतही लवकर पोहोचतो. बाई त्याला पाहताच खुश होतात, मुलंही खुश होतात, व्यवस्थित बोलतात. आता त्याला मित्र मिळाले आणि तो मित्रांसोबत फिरू लागला आणि चिंटू स्वच्छ राहिल्यामुळे आनंदी राहू लागला. हे सर्व चिंटू लवकर उठल्यामुळे झाला आणि चिंटू बागेतही मित्रांसोबत खेळू लागला. आता चिंटू खूपच आनंदाने राहू लागला. कारण लिहा. चिंटूला मित्र नव्हते कारण चिंटू अस्वच्छ राहायचा. नंबर 2, चिंटूला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही कारण विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे, झालेला उशीर, त्यामुळे त्याला आनंद वाटायचा नाही. 3 नंबर, ऋतुजा ताईजवळ आली कारण एक दिवस चिंटूला एकटाच रडताना पाहिले. 4 नंबर, चिंटू हसू लागला कारण स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांना आवडू लागला. काय होईल ते सांगा. 1 नंबर, तुला मित्र नसतील तर एकट्याला अजिबात करमणार नाही. 2, स्वच्छ राहिले नाही तर कोणीही बोलणार नाही. 3, उशिरा झोपलो, उशिरा उठलो तर कोणतेही काम वेळेवर होणार नाही. कशासाठी काय वापरतात ते लिहा. दात घासण्यासाठी ब्रश, अंग पुसण्यासाठी टॉवेल, अंग धुण्यासाठी साबण, अंगण झाडण्यासाठी खराटा, केस धुण्यासाठी शॅम्पू.
तू सकाळी लवकर उठल्यापासून शाळेत जाईपर्यंत काय काय करतोस ते क्रमाने लिहा. सकाळी 6 वाजता उठतो, शौचास जातो, हातपाय धुतो, ब्रश करतो, स्वच्छ आंघोळ करतो, स्वच्छ कपडे घालतो, केसांना तेल लावतो, केस विंचरतो, दूध पितो, थोडा वेळ अभ्यास करतो, नंतर जेवण करतो, गणवेश घालतो, व्यवस्थित दप्तर भरून शाळेला जातो. तुला मित्र मिळावेत म्हणून कोणकोणत्या चांगल्या सवयी असाव्यात ते सांग. स्वतःमध्ये नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा आणि आनंददायीपणा असावा. इतरांना कायम मदत करणे, सर्वांशी प्रेमाने व आपुलकीने वागणार. ऐक, म्हण, लिही. ऋ ऋतू, ऋण, ऋषी, ऋषभ, ऋतुजा. वाच, समजून घे. व्यवस्थितपणा म्हणजे सुंदरता. कोणतेही काम वेळेच्या वेळेस करणे, कोणतीही वस्तू नीट जागेवर ठेवणे, पैशाचा व्यवस्थित हिशोब ठेवणे, दिलेल्या शब्दाप्रमाणे वागणे, रांगेत नीट उभे राहून तिकिटे घेणे, रांगेमध्ये उभे राहून बसमध्ये शिरणे. शेकडो गोष्टी व्यवस्थितपणातच येतात असे पूज्य साने गुरुजींनीच सांगितले आहे.